ओबीसी बांधवांनो, भाजप बरोबरचं अक्करमाशी नातं तोडा. ओबीसीनो भाजप बरोबरचं अक्करमाशी नातं नाते तोडा आणि आंबेडकरवादी राजकारणाशी नैसर्गिक नातं जोडा. भाजप नेहमीच म्हणतं की ओबीसी समाज आमचा डी एन ए आहे. ओबीसी समाज हा भाजपचं, ओबीसी समाजामुळंच भाजपचं अस्तित्व आहे. ओबीसी ओबीसी हाच भाजपचा जनाधार आणि भाजपचं अस्तित्व आहे. हे जे नातं आहे हे ओबीसीचं भाजपबरोबरचं नातं हे आकरमाशी नातं आहे, ते नैसर्गिक नातं नाही. हिंदुत्वाच्या नावाखाली जर भाजपनं, हिंदुत्ववाद्याने आणि आर एस एसवाल्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी जर सगळ्यात जास्त या महाराष्ट्रात देशात जर वाटोळ कुणाचं केलं असेल तर ते ओबीसी समाजाचं केलं. तरीही ओबीसी हा भाजपचा डी एन ए आहे. ओबीसीमुळेच भाजपचं अस्तित्व आहे. ओबीसी हाच भाजपचा जनाधार आहे. मंडल आयोगाच्या ओबीसीचा हक्क असणाऱ्या मंडल आयोगाच्या विरोधात जास्तीत जास्त विरोध मंडल आयोगाला, ओबीसीच्या मंडल आयोगाला जास्तीत जास्त जर प्रखर विरोध या देशामध्ये कोणी केला असेल तर तो भाजपनं केला. आणि ओबीसीच्या हातामध्ये मंडल आयोगाचं सीट देण्याऐवजी भाजपवाल्यांनी, हिंदुत्ववाद्यांनी आणि आर एस एसवाल्यांनी ओबीसीच्या हातात राम मंदिराची वीट दिली. आणि त्यावेळचे पंतप्रधान पण त्यावेळच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ओबीसीच्या मंडल आयोगाच्या विरोधात आर एस एस बरोबर छुपे छुपी छुपा समझोता करून आर एस एसला हिंदुत्ववाद्यांना हाताशी धरून आर एस एस बरोबर छुपा समझोता करून इंदिरा गांधी यांनी ओबीसीच्या विरोधातलं आंदोलनाला खतपाणी घातलं. ओबीसीच्या विरोधातलं आंदोलन वाढवायला आर एस एसला सांगितलं, हिंदुत्ववाद्यांना सांगितलं. म्हणजेच ओबीसीच्या मंडल आयोगाचे शत्रू हे भाजप आणि काँग्रेस आहे. ओबीसीच्या घटनात्मक हक्क, ओबीसीच्या मंडल आयोगाचे शत्रू हे भाजप आणि काँग्रेस आहे. तरी सुद्धा ओबीसीच्या नेत्याला याची अजिबात अक्कल आली नाही. कधी भाजपच्या कळपात तर कधी काँग्रेसच्या कळपात स्वतःला ओबीसीचे नेते म्हणणारे ओबीसीच्या प्रश्नावरती ओबीसीच्या नावाखाली कधी भाजपची गुलामी तर कधी काँग्रेसची दलाली, कधी भाजपची चमचेगिरी, कधी काँग्रेसची चमचेगिरी, कधी भाजपची दलाली, कधी काँग्रेसची काँग्रेसची दलाली, कधी भाजपच्या कळपात तरी कधी ओबीसी कधी काँग्रेसच्या कळपात. हे जे भाजप ओबीसीच्या नेत्याने भाजपबरोबरचं नातं जोडलेलं आहे ते अक्करमाशी नातं आहे. म्हणून ओबीसीनो भाजप बरोबरचं आकरमाशी नाते तोडा आणि आंबेडकरवादी राजकारणाशी असलेल्या आंबेडकरवादी राजकारणाची नैसर्गिक नातं जोडा, तर तुमचे प्रश्न सुटतील. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी ही घटनात्मक ओळख आंबेडकर चळवळीच्या जोरावरती ओबीसींना आपली ओबीसी ही घटनात्मक ओळख महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. खरं तर मंडल आयोगाच्या मंडल आयोगाच्या घटनात्मक ओबीसीच्या हक्काची मंडल आयोगाची लढाई ही आंबेडकरवादी समाजानं, आंबेडकरी समाजानं, आंबेडकरी चळवळीनं आपलं स्वतःचं त्याग, स्वतःची घरदारं सा जाळून, घरदारं जळली तरी स्वतःचं रक्त सांड सांडून स्वतःच्या बळावरती त्याच्यामध्ये कोणताही आपला स्वार्थ आणि हक्क न- आपला कोणताही वाटा नसताना सुद्धा ओबीसीच्या मंडल आयोगाची लढाई आम्ही आमची घरं जाळ जाळून आणि रक्त सांडून आंबेडकरवादी राज आंबेडकरवादी समाजानं केले, आंबेडकरी समाजाने केले. परंतु तरीसुद्धा ओबीसी ही आपलं नैसर्गिक नातं आंबेडकरी चळवळीशी, आंबेडकरवादी राजकारणाशी जोडताना आजही दिसत नाही. तर तो भाजपशी भाजपची आणि काँग्रेसच बरोबरचं आक्रमाशी नातं आहे. खरं तर आंबेडकर ओबीसी आंबेडकरवादी चळवळीची देण आहे. ओबीसी आंबेडकरवादी चळवळीची निर्मिती आहे. ओबीसी आंबेडकरवादी चळवळीचं अपत्य आहे. काय ओबीसी ही ओबीसी ही आंबेडकरवादी चळवळीचं अपत्य आहे. तरीसुद्धा ओबीसी आणि ओबीसीचा नेता आपला आंबेडकरवादी चळवळीचं असणारं आपलं नैसर्गिक नातं सांगत नाही, जोडत नाही. ते आपल्या दुसऱ्याच बापाचं काम करत, दुसऱ्याच बापाचं नाव लावतो. आणि म्हणून बाबानो, ओबीसीनो, भाजप बरोबरचं अक्करमाशी नातं तोडा आणि आंबेडकरवादी राजकारणाशी नैसर्गिक नातं जोडा, तरच तुम्हाला घटनात्मक हक्क, संरक्षण, संवर्धन, न्याय आणि सन्मान मिळेल.